नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरजातीय विवाह योजना 2025 बद्दल. ही योजना सामाजिक समरसता वाढवण्यासाठी आणि आंतरजातीय विवाहांना प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकारने सुरू केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सामाजिक समता आणि भेदभाव मुक्त समाजाची संकल्पना मांडली होती. त्यांच्या विचारांनुसार आंतरजातीय विवाह हे सामाजिक एकात्मतेचे महत्त्वाचे पाऊल आहे. या विचारांना पुढे नेत केंद्र सरकारने ही योजना सुरू केली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे आंतरजातीय विवाह करणाऱ्या जोडप्यांना आर्थिक सहाय्य देऊन त्यांच्या नवीन आयुष्याची सुरुवात सुलभ करणे. यामुळे समाजात जातीय भेदभाव कमी होण्यास मदत होते. या योजनेअंतर्गत पात्र जोडप्यांना एकूण 2.5 लाखांचे आर्थिक सहाय्य हे दिले जाते. यामध्ये 1 लाख रुपये घरगुती खर्चासाठी आणि 1,50,000 रुपये राष्ट्रीय बचत प्रमाणपत्राच्या स्वरूपामध्ये दिले जाते. तर मित्रांनो, या योजनेसाठी पात्रता निकष काय आहेत ते बघूया. जोडप्यांपैकी एक व्यक्ती अनुसूचित जातीची असणे गरजेचे आहे. विवाह हा कायदेशीररित्या नोंदणीकृत असणे गरजेचे आहे. विवाहानंतर 1 वर्षाच्या आत अर्ज सादर करावा. दुसऱ्या किंवा पुढील विवाहासाठी ही योजना लागू राहणार नाही. अर्ज कसा करायचा ते बघूया. अर्ज करण्यासाठी संबंधित राज्याच्या समाज कल्याण विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन अर्ज सादर करावा लागतो. उदाहरणार्थ, गुजरातमध्ये जर अर्ज करायचा असेल तर esamajkalyan.gujarat.gov.in या संकेतस्थळावरून अर्ज करता येतो. अशाच प्रकारचे प्रत्येक राज्यामध्ये तुम्ही या ठिकाणी नोंदणी करू शकता. प्रत्येक राज्याच्या वेगवेगळ्या वेबसाईट्स आहे. तुम्ही ज्या राज्यामधील आहात त्या राज्याच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज हा सादर करू शकता. महाराष्ट्रात या योजनेचा लाभ घेणाऱ्यांची संख्या इतर राज्यांच्या तुलनेत जास्त आहे. 2014-15 ते 2016-17 या कालावधीमध्ये सुमारे 13,000 जोडप्यांनी या योजनेचा लाभ हा घेतलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरजातीय विवाह योजना ही सामाजिक समरसतेच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. या योजनेचा लाभ घेऊन आपण समाजामध्ये सकारात्मक बदल घडवून आणू शकतो. ही माहिती तुम्हाला जर उपयुक्त वाटली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.